भगतसिंग कोश्यारी यांना जे पद्म पुरस्कार दिलाय त्याच्यावरनं राजकीय आरोप फार मोठ्या प्रमाणामध्ये होताना दिसून येतात.
भगतसिंग कोश्यारीजी यांचं एकूण जीवन जर आपण बघितलं तर अतिशय समर्पित जीवन जगलेला व्यक्ती म्हणून त्यांच्याकडे पाहता येईल आणि या देशाच्या एकूण प्रगतीमध्ये ज्यांनी हातभार लावला त्यांच्यापैकी ते एक आहेत. आणि त्यांनी केलेलं सर्वात महत्त्वाचं कार्य म्हणजे आपल्या सेनेकरता वन रँक वन पेन्शन जी सेनेची मागणी होती त्या समितीचे, संसदीय समितीचे अध्यक्ष भगतसिंग कोश्यारीजी होते आणि त्यांच्या रिपोर्टवर भारत सरकारने इतक्या वर्षाची जी सेनेची मागणी होती वन रँक वन पेन्शनची, ती मागणी मान्य केली. आणि त्यामुळे ज्या व्यक्तीने हेच नाही तर पहाडी क्षेत्रातलं त्यांचं कार्य, नेपाळसोबत भारताचे संबंध सुदृढ करण्याचं त्यांचं कार्य, अशा विविध अंगी कार्यांमुळे त्यांना पद्मश्री दिलेली आहे. मला असं वाटतं की काही छोट्या मनाचे लोक या ठिकाणी एक प्रकारे विवाद उभा करताय. खरं म्हणजे मला कुठल्याच विवादात पडायचं नाही, पण काही लोकांच्या काळामध्ये काय काय घडलंय आणि कोणाला पद्मश्री मिळाली आहे हे जर मी सांगायला लागलो तर आजच्या दिवसाचं ते औचित्य राहणार नाही, म्हणून मी त्याबद्दल काही बोलत नाही.